अनुसूचित जाती मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव प्राध्यापक संजय मधुकर मोरे यांचे सार्वजनिक बांधकाम विभाग नाशिक येथे आंदोलनकर्त्या लहान मुलांसह उपोषणाला बसले. यामध्ये प्रामुख्याने जळगाव जिल्ह्यातील कार्यकर्ता अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग अमळनेर तसेच सार्वजनिक बांधकाम उपविभाग अमळनेर क्रमांक 1, अमळनेर क्रमांक 2, एरंडोल पारोळा, जिल्हा जळगाव यांनी केलेल्या DLP दोष दायित्व, AMC वर्ष देखील दुरुस्ती, विविध कामांमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी, मार्ग व पूल यावरील भांडवल खर्च नावे करोडचा अपहार झाला असून या प्रकरणी कार्यकारी अभियंता प्रांजल पाटील यांची 6 महिन्यांपूर्वी अमरावती येथे बदली झाली होऊन देखील त्या त्या ठिकाणी रुजू न झाल्याबाबतची चौकशी करून सक्ती करण्यात यावी आणि अमळगाव, तालुका अमळनेर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार तयार होऊन एक महिन्यातच ते कोसळले. 26 नोव्हेंबर 2024 रोजी संविधान दिन साजरा न करण्यात आला. यापूर्वी देखील तक्रार दाखल करून सुद्धा निकृष्टपणे झालेल्या बांधकामाची चौकशी अद्यापही झालेली नाही. भारतीय जनता पार्टीचे अनुसूचित जाती मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव प्राध्यापक संजय मधुकर मोरे यांच्यासोबत आंदोलनासाठी डॉक्टर संदीप गाडे, जयवंत जगताप, तुकाराम शिंदे, प्रिया वनडे, ज्योती वाढवे, प्रियंका साळवे, शुभबाई आठवले, कविता गवई, दुर्गा गवई हे देखील आंदोलनात सहभागी आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, माता ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता जिजाई, माता रमाई, सावित्रीबाई फुले तसेच सर्व संत महापुरुषांना प्रथम अभिवादन. मी प्राध्यापक संजय मोरे, मुक्काम पोस्ट जळगाव, जिल्हा जळगाव, भाजपा अनुसूचित जाती मोर्चा महाराष्ट्र राज्य सचिव, Anti Corruption Foundation of India Maharashtra राज्य अध्यक्ष, मानव अधिकार महाराष्ट्र राज्य अध्यक्ष, सर्वशक्ती सेना महाराष्ट्र अध्यक्ष, भारतीय दलित साहित्य अकादमी महाराष्ट्र उपाध्यक्ष. जळगावसून प्रॉपर, परंतु जळगाव जिल्ह्यातील कार्यकर्ते अभियंता प्रांजल पाटील यांनी तिथं पंतप्रधान सडक ग्रामीण योजनामध्ये 5 वर्षाचा दोष दायित्व कालावधी रिपेरिंगचा कार्यक्रम असतो, परंतु त्यांनी तिथं एकाच रस्त्यावर त्यांनी 3 वेळेत कोट्यवधी रुपये बिले काढून घेतली. परत देखभाल दुरुस्ती अमळनेर तालुक्यातील जास्त भ्रष्टाचार त्यांचा असा उघड झाला की एकाच तालुक्यात त्यांनी अमळनेर तालुक्यात जास्त देखभाल दुरुस्तीचा त्यांनी निधी लाटलेला असून परत त्याचप्रमाणे अंबळगाव, तालुका अमळनेर इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार निर्माण करत असताना प्रवेशद्वार त्यांनी गावाच्या मुख्य बाजूनं घेता गावातील मागील साईडला घेतले आणि संडासजवळ घेतले आणि ते प्रवेशद्वार सर एका महिन्यातच कोसळलं सर बांधकाम चालू असताना. आणि दुसरा प्रश्न सर, या अधिकाऱ्याची 9 महिन्यापासून अमरावती ते बदली झालेली आहे, परंतु हे भ्रष्ट अधिकारी यांना येथील बाकीचे त्यांचे वरिष्ठ अधिकारी आहे, तसं म्हणायला गेलं तर नाशिक म्हणा, जळगाव म्हणा, मुंबई म्हणा, हे त्यांना पाठीशी घालून कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार त्यांनी केलेला आहे. त्याचप्रमाणे 26 नोव्हेंबरला त्याने जाती देशातून परत संविधान दिवस साजरा नाही केला. ही बाब मी त्यांच्या उघडकीस आणली, परत सुद्धा मला न्याय मिळाला नाही. परंतु या भ्रष्टाचाराचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराचा बद्दल मी नाशिक अभियंता यांना वारंवार पत्रव्यवहार केला. 6 महिन्यापासून मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब सर्वांना केलेला आहे, जळगावला केलेला आहे, परंतु मला न्याय नाही मिळाला. परत 24 तारखेला मी मुख्य अभियंता साहेबांना भेटून त्यांना परत हे सविस्तर दिलं, पण ते मला बघू म्हणे. परत मी 26 तारखेला त्यांना नमस्कार करून, त्यांना वंदन करून इथे स्वतः मी ध्वजारोहणला उपस्थित राहून नमस्कार केला, पण त्यांनी माझ्या मागण्याकडे दुर्लक्ष केलं. आणि येथील जे दक्षता गुन्हे नियंत्रण मंडळाचे अधिकारी आहे किशोर पाटील, त्यांना मी विचारलं, मी उपोषणाला बसतोय, तर म्हणे ते मला बोलले, तुम्हाला वाटेल ते करा, मी तुम्हाला सांगू शकत नाही, बसा म्हणे. तर अशा माझ्या मागण्या, जोपर्यंत माझ्या मागण्या पुरत नाही तोपर्यंत जळगाव जिल्ह्यातील माझ्या भगिनी आणि बांधव यांच्यासोबत मी आमरण उपोषणाला बसणार आहे. माझा जीव जरी गेला, प्राण जरी गेला तरी मी इथून हलणार नाही. संबंधित अधिकारावर, दोषीवरती कारवाई होऊन, भ्रष्टाचार चौकशी होऊन त्यांना कायमस्वरूपी निलंबित करण्यात यावं व जो शासनाचा आणि करोडो रुपयाचा निधी लाटलेला आहे तो निधी शासन जमा करून ठेकेदाराचं नाव ब्लॅक टाकावे अशी मी आपणास नम्र विनंती करेल सर.
आमचं तेच विषय आहे का जो गेट पुढच्या साईडनं पाहिजे तो मागच्या साईडनं बांधलेला आहे. तो बी एक महिन्यातच कोसळला आहे. पण त्याचं काय आहे, आम्हाला न्याय पाहिजे त्याच्यासाठी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी आम्हाला ते पुढच्या साईडला गेट पाहिजे आणि मागच्या साईडला जो बांधला आहे तो संडास साईड बांधलेला आहे परत, आणि तो बी एकच महिन्यामध्ये परत कोसळून गेला. मग त्याचं काय करणार आहे तुम्ही? आम्हाला त्याच्याबद्दल काय न्याय पाहिजे. न्याय मिळत जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाऊ. अधिकाऱ्यांची बदली झाली पाहिजे.